बघू शकता आपण आलेलो आहोत पुण्यामधील मंडईमध्ये. तर मंडईच्या बरोबर समोर हे जे शॉप आहे ते आहे आणि हा रोड आहे तो आलेला आहे शनिपारच्या बाजूने. बरोबर मंडईच्या अपोजिट साईडला तुम्ही बघू शकता या बाजूला इकडे आहे बाबू गेनू वाहनतळ. तर तुम्ही बघू शकता इकडे बाबू गेनू वाहनतळला आपण आलेलो आहोत आणि या वाहनतळाच्या बेसमेंटला आपल्याला या शॉपमध्ये जायचं आहे. तर बघू शकता हे समोरच हे शॉप आहे.
तुम्ही कशाला केला? कमी काय काय धरू, गाडी धरू, त्याला धरू.
तर या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि आपण आता शॉपमध्ये ताईंशी आपण बोलणार आहोत. यांचं शॉप भरपूर मोठं आहे, तुम्ही आतल्या साईडला पाहू शकता. तर भरपूर अशी व्हरायटी आपण इथे कव्हर करणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार पुणेकरांनो.
ताई, आमच्या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे आणि आपलं जे शॉप आहे भरपूर मोठं असं आहे. तर आपल्या शॉपबद्दल आपले काही पुणेकरांना तर माहिती नसेल किंवा बाहेरून जे येतात, आता शॉपिंगसाठी बरेच जण पुण्यामध्ये येतात, तर आपला हे शॉप जे आहे ते शॉप पटकन सापडावं यासाठी ॲड्रेस आणि फोन नंबर देऊ शकता?
दुकानाचं आपले नाव आहे, दुकानाचं नाव आहे आपल्या जाधव बंधू रुखवतवाले आणि आमचं हे शॉप आर्यन पार्किंगमध्ये बाबू गणू चौकमध्ये आहे.
ओके. आणि आपल्या शॉपमध्ये काय काय आहे म्हणजे?
लग्नाच्या सगळ्या रुखवताच्या वस्तू आहेत. एकदा तुम्ही म्हणजे ग्राहक एकदा आल्यानंतर आमची इच्छा असते की त्यांनी कुठे जाऊ नये, म्हणजे त्यांनाही वेळ आणि त्यांचं सगळं म्हणजे नाही का वेळेचाही उपयोग व्हावा त्यासाठी.
ओके, हां, म्हणजे त्यांचा वेळ वाचतो, एकाच छताखाली त्यांना भरपूर वस्तू मिळत आहेत.
हो, वेळ वाचतो. हो.
तर बघू शकता आपण आता व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत, आपल्याला एका छताखाली सगळ्या रुखवताच्या वस्तू पाहायला मिळणार आहेत. तर चला तर मग ताई, मला सगळं जे आपलं साहित्य आहे ते सगळं दाखवायला सुरुवात करूया. आपण इकडे जे आता पाहतोय नवरदेव नवरीसाठी छान मुंडावळ्या भरपूर प्रकार आहेत त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, भरपूर डिझाईन्स आहेत आणि जशी डिझाईन असेल जशी क्वालिटी असेल त्यानुसार प्रत्येकाचे रेट हे चेंज होत जाणार आहेत. आपण आता ताईंना विचारूया याचे सगळ्यांचे रेट काय आहेत. तुम्ही बघू शकता इकडे भरपूर डिझाईन्स आहेत.
काही याचे रेट काय आहेत प्रत्येक, म्हणजे साधारण स्टार्ट?
प्लेन मध्ये घेतली तर तुम्हाला 60 रुपये जोडीपासून आहे, 100 रुपये जोडी 60 रुपये पासून. त्याच्यानंतर आता जी नवीन ट्रेंड आहे साखळ्यांची, तर ती पण आहे.
ओके, हा हे नवीन आले आता, बरोबर.
हो, साखळ्यांची व्हिडिओ चालू आहे 2 मिनिट.
बघू शकता खूप सुंदर असं आहे. आता याचा भरपूर ट्रेंड आहे याचा. आणि हे जे आहे
त्याच्यानंतर साध्यामध्ये म्हणजे अजून व्हरायटी आहेत, गोल्डन मध्ये पाहिजेत, मोत्यांच्या हव्यात, तर त्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. तर ते 250, 200, 350, 60 रुपयापासून स्टार्ट आहे.
म्हणजे स्टार्ट किती होती कमीत कमी चालू? 60 रुपये जोडीपासून.
हो, जोडीपासून स्टार्ट आहे.
तर बघू शकता 60 रुपये जोडीपासून तुम्हाला इथे स्टार्ट मिळणार आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही भरपूर अशा डिझाईन्स आहेत.
60 रुपये जोडी आहे बघा, ही 120 रुपये जोडी. खाली बॉल्स वगैरे आहेत त्याला.
वाव, बघू शकता खूप सुंदर असा लुक येणार आहे नवरदेव नवरीला, खूप छान असं आहे हे. तर अशा प्रकारे भरपूर डिझाईन्स आहेत. तुम्ही ज्यावेळेस इथे शॉपला भेट देताल त्यावेळेस तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळणार आहे. आणि अजून काय काय आहे नवरदेवासाठी?
त्याच्यामध्ये बाशिंग पण आहेत.
टिकल्या वगैरे, बाशिंग पण आहे.
तर बाशिंग स्टार्टिंग पण तुम्हाला 250 पासून स्टार्टिंग आहे, 250 रुपये जोडी.
बघू शकता बाशिंग सुद्धा खूप सुंदर असं डिझाईन आहे आणि 250 रुपयापासून स्टार्ट आहे. त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स मिळणार आहे तुम्हाला.
त्याच्यामध्ये पण आता नवीन पद्धतीचे आल्यात, छोट्यामध्ये छोटे तुरे हवे असतात तर त्यासाठी ते पण आहेत.
वाव, बघू शकता खूपच सुंदर असं आहे. आणि आता आपण इकडे बघतोय हळदीसाठीची ज्वेलरी. तर आपल्याला हवी त्या कलर मध्ये इथं मॅचिंग अशी ज्वेलरी मिळणार आहे. तर याची रेट काय स्टार्ट आहे?
हळदी ज्वेलरी 150 रुपयापासून स्टार्ट आहे. आता 150 वाले सगळे म्हणजे स्टॉक अवेलेबल नाहीये, तर आता हे 250, त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे आहेत.
150.
250, 350.
हे 250.
हो, हे 250, हे 350,
पाहू शकता भरपूर कलरफुल अशी आहे ही, म्हणजे कुठलाही कलर तुमचा साडीचा, ड्रेसचा, लेहंग्याचा असेल तर छानपैकी मॅचिंग होणार आहे.
हे 550 ला आहे.
हे 550, इकडे बघू शकता हे 550 ला आहे. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला भरपूर अशी व्हरायटी पाहायला मिळेल. याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला 1050 ला बसेल.
1050. बघू शकताय खूप सुंदर अशा बँगल्स आहेत याला,
बँगल वगैरे, हो, कलर पण कॉम्बिनेशन छान आहे, लाईट कलर्सचे आहेत.
पाहू शकता खूपच सुंदर आहे.
आणि ह्याच्यामध्ये अजून ऍडव्हान्स मध्ये मोत्यांचं पण आहे, अंगठी विथ ब्रेसलेट वगैरे, ते पण तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये पण कलर आहेत, प्रत्येकामध्ये, प्रत्येक पॅटर्न मध्ये कलर्स वगैरे तुम्हाला अवेलेबल आहे.
वाव, बघू शकता खूप सुंदर आहे. आणि पॅटर्न जसा जसा पॅटर्न असणार आहे, डिझाईन असणार आहे, त्यानुसार तुमची प्राइस जी आहे ती वाढत जाणार आहे. शेवटी हौसेला मोल नसतं. जर तुम्हाला हौस असेल या सगळ्या गोष्टींची तर नक्कीच तुम्ही इथून ही ज्वेलरी घेऊन जाताल. खूप सुंदर अशी आहे.
हे बघा, ही पण एक व्हरायटी आहे.
वाव, बघू शकता खूपच सुंदर अशी आहे.
हा सेट तुम्हाला 550 ला बसतो, हा 1550.
550. ओके, हा जो आहे तो 550 ला बसणार आहे आणि हा जो आहे तो 1550 ला बसणार आहे. खूप सुंदर असं मोती वगैरे पूर्ण खूप छान क्वालिटी आहे याची.
मोती वर्क आहे, त्याच्यामुळे त्याची कॉस्ट अशी.
आपण आता इथं पाहतो आहोत हा सुंदर असा कलश आहे, पाहू शकता. नवरदेवासोबत जी कलवरी असते सोबत, तर ती अशा प्रकारचे कलश घेते. त्यानंतर नवरीला माप ओलांडण्यासाठी माप सुद्धा भरपूर डेकोरेटिव्ह असे आहेत. तर आपण ताईंना विचारूया आता याचे रेट काय आहेत.
काय काय जण फक्त नारळ घेतात, तर हे मोती नारळाची एक व्हरायटी आहे, एक डायमंड नारळ पण आहे. तर हा ह्याची प्राइस 150 रुपये आहे.
ओके,
आणि ह्याच्यामध्ये जर प्लेन घेतला तर हा तुम्हाला 60 रुपयाला बसतो.
60 बघू शकता, हा 60 रुपयाला तुम्हाला बसणार आहे आणि हे जे आहे ते 150 रुपयाला बसणार आहे.
150 रुपये.
जसं तुम्ही डिझाईन घेताल जसं त्यानुसार रेट वेगळे वेगळे. आणि हे जे पूर्ण आहे
आणि काहींना तांब्यासहित पाहिजे असतो तर त्याच्यासाठी हे आहे. तर हा 150 ला पूर्ण सेट बसतो तांब्यासहित नारळ.
150 ला.
हो, त्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. हे बघा, हे सगळे 150 मध्ये व्हरायटी आहेत.
वाव, बघू शकता 150 मध्ये तुम्हाला खूप सुंदर असं मिळणार आहे. तुम्हाला घरी काहीही डेकोरेशन करण्याची गरज नाहीये. आपण पाहणार आहोत.
छोटी मोठी साईज पण आहे. आणि हे कितीला आहे?
ओके, लहान मोठा साईज आहे. आणि हा जो आहे याची काय प्राइस आहे?
हा तुम्हाला 250 आणि 350 दोन साईज मध्ये अवेलेबल आहे.
ओके, बघू शकताय खूप सुंदर. आणि ते माप जे आहे आता नवरीला माप आता ओलांडण्यासाठी, तर याची काय प्राइस आहे?
हे तुम्हाला 550 रुपयाला बसेल, सगळ्यात मोठं 1.25 किलोचं.
550.
हो, 550.
550 सगळ्यात मोठी साईज आहे, 1.25 किलोची आहे. 550 रुपयाला ही बसणार आहे. बघू शकताय खूप भरपूर असं डेकोरेशन केलेलं आहे त्याला, खूप सुंदर असं.
आणि प्राइस म्हणजे स्टार्टिंग आहे 150 रुपयापासून.
आणि ओके
150 हे फायबरचं आहे, 150, 250, 350. आणि आता आपल्याकडं पारंपरिक पद्धतीचं तांबा आणि पितळ, तर हे पण आता वापरतात.
ओके, बघू शकताय खूप सुंदर असं आहे. तांबा आणि पितळमध्ये सुद्धा खूप सुंदर असं आहे, तुम्ही बघू शकता. वाव, बघू शकताय खूपच सुंदर असं आहे. तांबा आणि पितळमध्ये बघू शकताय. याची काय प्राइस आहे?
हे 800 आणि 900 रुपये.
800-900.
पितळचं 800 रुपयाला आणि तांब्याचं 900 रुपये.
ओके, खूपच सुंदर आहे. आणि इकडे आता बघू शकता आपण इथं छानपैकी अक्षदांच्या पोटली बांधलेल्या आहेत, पाहू शकता. आता याची प्राइस काय आहे आणि किती असतात याच्यामध्ये?
एका पॅकेटमध्ये 100 असतात. त्याच्यामध्ये 3 व्हरायटी आहेत. एक पुरसुंडीवाला आहे, तर हा तुम्हाला 120 रुपयाला 100 बसेल.
ओके, हा 120 रुपये 100.
आणि हा ह्याच्यामध्ये क्वांटिटी जास्त आहे, तर हा 150 रुपयाला 100,
ओके, हा बघू शकता तुम्ही 150 रुपयाला 100 आहे, क्वांटिटी जास्त आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला 120 ला 100, 120 ला 100 आहे.
120 रुपयाला 100. आणि अजून एक आहे पुरसुंडीवाला, तर तो 100 रुपयाला 100.
ओके, आणि हा एक बघू शकता तुम्ही, हा एक 100 रुपयाला 100 तुम्हाला मिळणार आहे. अक्षदा रेडीमेड, तुम्हाला घरी तयार करण्याची गरज नाही आणि खूप छान असं पॅकिंग इथे मिळणार आहे.
आणि आपल्याकडे प्रत्येक पॅकेटमध्ये तुम्हाला होलसेल रेट लागेल. आता म्हणजे लग्नासाठी ते 1000 2000 असे घेतात, मग आपण 150 रुपयावाला पण आपण 120 125 पर्यंत देतो.
होलसेल.
म्हणजे त्याच्यामध्ये पण डिस्काउंट होतो.
ओके, 150 वाला तो 125 पर्यंत, म्हणजे जशी क्वांटिटी असेल त्यानुसार रेट कमी होईल.
क्वांटिटी, हा डिस्काउंट मिळतो.
ओके, बघू शकता तुम्ही. तर जशी क्वांटिटी तुम्हाला तसा रेट कमी होणार आहे. तर नक्कीच तुम्ही या शॉपला भेट द्या, भरपूर व्हरायटी तुम्हाला इकडं पाहायला मिळणार आहे. या सुद्धा ज्या आहेत बैलगाडी ठेवलेल्या आहेत इथं. तर या पूर्ण सगळे धान्य वगैरे ठेवून ठेवलेले आहेत. पाहू शकता साखर वगैरे सगळं ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आपण जे रुखवतामध्ये ठेवतो पूर्ण, तर तसं पूर्ण हे तयार सुद्धा तुम्हाला मिळणार आहे इथं. प्राइस काय आहे ताई?
बैलगाडी पोत्यांसहित भरलेली आहे, ती 150 पासून आहे. तर हे बघा, ही 150ला आहे.
150. बघू शकता ही 150 ला आहे. बघू शकता खूप सुंदर अशी आहे. आणि या ज्या आहेत त्या वरची 350.
350ला आहे. 350, त्याच्यानंतर 550.
बघू शकता या ज्या आहेत या 350, 550 अशा प्रमाणे आहेत.
आणि पूर्ण सागवानीमध्ये घेतलं तर त्या तुम्हाला 2500पासून अगदी 10-15 हजारापर्यंत अवेलेबल आहे.
ओके. आणि हे जे आहे बघू शकता तुळशी वृंदावन खूप सुंदर असं इथं दिवा वगैरे आहे आणि खूप सुंदर याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे पाहायला. इकडे बघू शकता खूप सुंदर सुंदर असं आहे रुखवताचं सामान इकडे. त्याचबरोबर आपल्याला इथे डोली सुद्धा पाहायला मिळणार आहे. बघू शकता लेक चालली सासरला, पाहू शकताय आपली मुलगी ज्यावेळेस सासरी जाते, पाहू शकताय खूपच सुंदर अशी डोली आहे. इकडे आपण बघतोय पूजा थाळी, खूप सुंदर डेकोरेटिव्ह अशा आहेत पूजा थाळी. तर याची रेंज काय स्टार्ट होते?
याची रेंज आहे 250 पासून.
ओके, 250 पासून. इकडे बघू शकता आपण बघतो आता
250 मध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. दोन वाट्या
ही जी आहे ही 250. बघू शकता ही 250 ला खूपच सुंदर अशी आहे.
350,
350. आणि कितीपर्यंत आहेत या?
450 आहे, 450 पर्यंत.
450. 450. तर बघू शकता इकडे भरपूर डिझाईन्स आहेत. 250 पासून 450 पर्यंत तुम्हाला या मिळणार आहेत. भरपूर डिझाईन्स आहेत वेगळ्या वेगळ्या, पाहू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही सप्तपदी आहे आणि खूप सुंदर अशी आहे, पाहू शकता. ताई प्राइस काय याची?
ही 150ला 7 आहेत.
ओके
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पण व्हरायटी आहेत. हे बघा, ही 250ला 7 सुपारी, ही खड्यांमध्ये आणि मोठी साईज आहे, तर ही 350ला 7.
ओके ओके. बघू शकता तुम्ही जशी साईज आहे आणि जसं डिझाईन आहे त्यानुसार याच्या प्राइस चेंज झालेल्या आहेत.
आणि कलर्स पण अवेलेबल आहे.
आणि शेवटी हौसेला मोल नसतं, त्याच्यामुळे आपल्याला जशी हौस असेल आपण त्यानुसार आपण हे घेऊ शकतो. बघू शकता खूप सुंदर असं आहे. तर अशा सप्तपदी खूप छान अशा म्हणजे रेग्युलर आपण सुपारी ज्या ठेवतो तर त्या अशा डेकोरेटिव्ह ठेवल्यानंतर पण अजून खूप छान असा लुक येणार आहे. पाहू शकता तुम्ही.
पाहू शकता इथं शेवया वगैरे सुद्धा आहे. खूप छान असा रुखवत, तुम्हाला घरी कोणताच रुखवत तयार करण्याची गरज नाहीये. तुम्हाला या शॉपला भेट दिल्यानंतर तुम्हाला सगळं इथं रेडीमेड असं मिळणार आहे. पाहू शकता काहीच करायची गरज नाही तुम्हाला घरी अजिबात, इतकं सगळं तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहे. सूप म्हणतात याला, रुखवतामध्ये ठेवण्यासाठी. बघू शकता इकडे मस्त खण दिलेला आहे, त्यानंतर बांगड्या दिलेल्या आहेत, हळदी कुंकू आहे पाहू शकता, आणि आरसा वगैरे दिलेला आहे, विड्याचं पान बघू शकता.
विड्याचं पान.
खूप छान असं आहे डेकोरेटिव्ह. लग्नामध्ये सौभाग्य अलंकार, तर आपल्या सौभाग्य अलंकार काय काय असतात त्याचं पूर्ण लिहिलेलं सुद्धा आहे की त्याचे अर्थ किंवा काय, तर ते सुद्धा असं मिळणार आहे आपल्याला इथं. बघू शकता तुम्ही सगळं अर्थपूर्ण असं लिहिलेलं आहे की जोडवी कशासाठी, नथ कशासाठी, असं सगळं लिहिलेलं आहे. त्याचबरोबर आपण जो चुडा भरतो तर त्या चुड्याचं सुद्धा पहिल्या बांगडीचं काय असतं, दुसरी बांगडी कशासाठी, तर हे सुद्धा सगळं लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे सप्तपदीचे सुद्धा सगळे अर्थ जे आहेत तर ते पूर्ण तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. आणि लग्न झाल्यानंतर एकदम सगळ्यात भावूक क्षण म्हणजे आईचा निरोप. तर इकडे बघू शकता तुम्ही आईचा निरोप घेताना आपलं मन कसं होतं किंवा काय, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत. तर असं सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता रुखवतासाठी. आपण आरसे बघतोय, पाहू शकता रुखवतामध्ये सुद्धा देण्यासाठी खूप सुंदर असे आहेत, भरपूर डिझाईन्स आहेत केलेल्या. वाव, बघू शकताय खूप सुंदर असे आहेत. आणि की होल्डर पण आहे तिथं.
आणि हे नवरदेवाकडचे पण वापरतात, सुनमुखासाठी आरसा म्हणून पण घेऊ शकतात.
ओके, सुनमुखासाठी, हा बघू शकताय खूपच सुंदर असं आहे. सुनमुखासाठी एखाद्या सासूने नक्कीच आपलं सुनमुख पाहण्यासाठी मुलीचं हे घेऊ शकता. आणि की होल्डर,
त्याच्यामध्ये असे की होल्डर पण व्हरायटी आहेत, की होल्डर आहे, आरसा विथ की होल्डर अशी पण व्हरायटी आहे.
ओके, बघू शकताय खूपच सुंदर. याची प्राइस काय स्टार्ट आहे?
प्राइस 350 पासून स्टार्ट आहे.
350 पासून. बघू शकताय खूप सुंदर असं आहे, 350 पासून स्टार्ट आहे. भरपूर डिझाईन्स,
आणि आपल्याला आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळतील.
ओके, खूपच सुंदर आहे. बघू शकता भरपूर व्हरायटी आहे, प्रत्येक डिझाईन आणि कलर भरपूर वेगळे वेगळे आहेत, पाहू शकता तुम्ही. आता इकडे आपण बघतो आहोत या कटेर आहेत, पाहू शकता नवरदेवासाठी ज्या यूज होतात आपल्याला लग्नामध्ये, तर त्या कट्यार सुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहेत. आणि भरपूर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये आणि साईज पण आहेत आणि डिझाईन पण आहेत, बघू शकता.
त्यानंतर असे गणपतीचं नाव लिहिलेलं आहे, श्री गणेश लिहिले, असे छान दरवाजासाठीचे तोरण सुद्धा आहेत, पाहू शकता. तर इकडे बघू शकता इथे अंतरपाट आहे आणि भरपूर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये, पाहू शकता. इकडे अंतरपाटमध्ये भरपूर डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. याची काय प्राइस आहे?
कॉटनमध्ये असेल तर 250 रुपये आणि हे सिल्कमध्ये आहे तर हा 450 रुपये.
ओके, सिल्कमध्ये बघू शकता, याचं सिल्कमध्ये आहेत हे. जर कॉटनचे घेताल तर तुम्हाला 250 रुपयाला मिळणार आहे आणि सिल्कचे आहेत ते थोडेसे जास्त प्राइस जाणार आहे. किती म्हटलं ते?
450.
450. तर 450 रुपयाला तुम्हाला हे अंतरपाट मिळणार आहे. बघू शकता ओपन केल्यानंतर कसा दिसतोय तो. वाव, बघू शकता खूप सुंदर असा आहे अंतरपाट, पाहू शकता. आपण इकडे बघतो आहोत तोरण आहे तिथं, किंवा ताटाचे जे आपले रुमाल वगैरे असतात ते आहेत. त्यानंतर इकडे बघू शकता अशा प्रकारे हे आरशाचं जे आहे. त्यानंतर पोटली बॅग मिळणार आहे तिथे, पाहू शकता खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत. हे तोरण जे आहे त्याची काय प्राइस काय आहे स्टार्ट?
100 पासून रुमाल आहे, ताटावरचे रुमाल 100, 120, मग 150, 250.
ओके ओके, 100 पासून स्टार्ट आहे. आणि हे जे आहे
आणि फुलांचे अजून भरलेले असतात ते 350.
ते साधे.
बघू शकता ताटावरच्या रुमालच्या भरपूर डिझाईन्स आहेत आणि 100 पासून स्टार्ट आहेत त्या.
कलर्स पण अवेलेबल आहेत.
जसं घेईल असं तुम्हाला भरपूर व्हरायटीचं पाहायला मिळणार आहे. आणि हे तोरण आहे ते
तो तोरण तुम्हाला 150 रुपयापासून आहे.
150,
150, हे 350 रुपये.
350. बघू शकता खूपच सुंदर असं तोरण आहे, 350 रुपयाला. खूप सुंदर आहे, बघू शकता युनिक असं वाटतंय हे. इकडे बघू शकताय खूप सुंदर असं रोटेट होतंय ते पूर्ण. तर हे सुद्धा आपण मस्त रुखवतामध्ये ठेवू शकतो, खूप सुंदर वाटतंय. पण आता इकडे पाहतो आहोत, इकडे बघू शकता बिंदी आणि मस्त कानातले आहेत त्याच्यासोबत. तर हे सुद्धा आपल्याला इथं मिळणार आहे. काही जणांना पूर्ण ज्वेलरी म्हणजे आपला पूर्ण जो ग्रुप असतो ग्रुपला आपण असे सेम एकसारखं, आता ज्यावेळेस हळदी असते हळदीच्या वेळेस आपण एकसारखी थीम ठेवू शकतो. याची प्राइस काय?
हे 50 रुपयाला एक तुम्हाला बसणार आहे इथं. आणि फक्त बिंदी जर हवी असेल तर तशी बिंदी सुद्धा फक्त तुम्हाला इथे भेटणार आहे. ही कशी डझन?
360 रुपये डझन.
ही बघू शकता बिंदी फक्त 360 रुपये डझन आहे आणि भरपूर छान क्वालिटी आहे, बघू शकता. इकडे हे बघू शकता नवरीसाठी सुंदर असं मेकअप बॉक्स आपण देऊ शकतो. पूर्ण पॅकिंग आहे त्याच्यामध्ये, आरसा आहे, क्लिप आहे, त्यानंतर नेलपेंट आहे, पावडर आहे, सगळं काही, शॅम्पू, मेहंदी, रुमाल पाहू शकता. नवरीसाठी हा खूप सुंदर असा मेकअप बॉक्स आहे. पूर्ण हे किट आपण देऊ शकतो अशा प्रकारे बघू शकता. त्याच्यामध्ये लहान मोठी साईज दोन्ही साईज आहे त्याच्यामध्ये. आपण पाहतो आहोत साखरपुडा कोन. तर हे बघू शकता. ताई याची प्राइस काय असतात?
साखरपुडा कोण तुम्हाला 150 पासून स्टार्ट आहे. ते 150, 250, त्याच्यामध्ये पण सिल्कमध्ये आहे, सिल्कची व्हरायटी आहे
वाव, बघू शकताय खूपच सुंदर असा आहे.
आणि कलर्स वगैरे भरपूर मिळतील तुम्हाला त्याच्यामध्ये पण दोन छोटे.
कलर्स मिळतील याच्यामध्ये बघू शकता.
हो,
आणि खूप छान असं डेकोरेटिव्ह आहेत सगळ्या वस्तू जेवढ्या पण आपण पाहिल्या. आणि याच्यामध्ये कलर सुद्धा बघू शकता, भरपूर कलर्स आहेत आणि भरपूर डिझाईन्स आहेत इथं. आणि आता आपण इकडे पाहणार आहोत फ्रूट्ससाठी छानशा टोकऱ्या आहेत, भरपूर सुंदर अशा डेकोरेशन केलेलं आहे पाहू शकता या रेडीमेड. आणि याला आपल्याला काहीही करण्याची गरज नाही, फक्त ती दोरी जी वरची आहे त्याच्यामध्ये फ्रूट्स वगैरे ठेवून आपण हे देऊ शकतो, पाहू शकता. आणि प्रत्येक साईजमध्ये किंवा तुम्ही बघू शकता इथं हा जो आहे ओव्हल शेप आहे, त्यानंतर हा जो आहे इथं हार्ट शेप आहे, तर हार्ट शेपमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर आपण फ्रूट्स ठेवून ते पॅक करू शकतो किंवा रुखवत जो आपला फराळ वगैरे असेल तर फराळसुद्धा याच्यामध्ये आपण ठेवू शकतो की कॅरी बॅगमध्ये पॅक करून याच्यामध्ये ठेवलं तर खूप सुंदर असा दिसणार आहे. बघू शकता लहान मोठ्या साईज इथं मिळणार आहेत. आणि इकडे बघू शकता शेप सुद्धा सगळे वेगळे वेगळे आहेत. तर अशी भरपूर व्हरायटी तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे अशा सुद्धा टोकऱ्या आहेत, बघू शकता याला छानसं हँडल आहे. तर अशा प्रकारे सुद्धा टोकऱ्या तुम्हाला भरपूर कलर सुद्धा लाईट आणि डार्क असे सगळे कलर इथं अवेलेबल आहेत. आता इकडे बघू शकता या सुद्धा टोकऱ्या आहेत, या जराशा वेगळ्या आहेत, पाहू शकता तुम्ही. सुरुवातीला ज्या आहेत आपल्या, आता याची रेंज काय आहे?
480 रुपये डझन.
480 रुपये डझन. बघू शकता 480 रुपये डझन आहे. म्हणजे जसं आपलं बजेट असेल त्यानुसार तुम्ही इथं नक्कीच खरेदी करू शकता. पाहू शकता ही सुद्धा खूप सुंदर अशी वाटते. आपण फराळ वगैरे सगळा रुखवताचा जो आहे तो याच्यामध्ये छानपैकी ठेवू शकतो किंवा फ्रुट्स वगैरे ठेवू शकतो.
टोपले वगैरे नको ताई. बरं, चिमणीचं घरटं द्यायचं का? नको. चला, बॉक्स फराळाचे आयटम करायला बॉक्स द्यायचे का?
कोणतं? इकडे आता आपण बघतो आहोत ड्रायफ्रूट बॉक्ससाठी भरपूर व्हरायटी आहे. इकडे बघू शकता आपण, ज्यावेळेस साखरपुड्यासाठी आपण फ्रूट्स वगैरे देतो तर त्याच्यासोबत ड्रायफ्रूट बॉक्ससुद्धा आपल्याला हवाच असतो. तर ते सुद्धा असं छानपैकी तुम्ही पॅकिंग करून देऊ शकता. बघू शकता भरपूर डिझाईन्स आहे त्याच्यामध्ये. याची काय रेंज स्टार्ट आहे?
250 पासून स्टार्ट.
बघू शकता खूपच सुंदर असे डिझाईन्स केलेले आहेत आणि भरपूर व्हरायटी आहे. जशी आपण डिझाईन घेणार, जशी साईज घेणार त्यानुसार त्याचे रेट जे आहेत ते चेंज होत जाणार आहे. इकडे हे ट्रे बघू शकता, हे ट्रे बघू शकता तुम्ही ज्वेलरी ठेवण्यासाठी, म्हणजे आपण लग्नाच्या वेळेस जे आहे तसं डेकोरेशन असं करू शकतो त्या ट्रेमध्ये, किंवा साड्या वगैरे.
साडी ट्रे, ज्वेलरी बॉक्स,
आता हे जे लहान साईज आहे त्या लहान साईज तुम्हाला या ज्वेलरी वगैरे ठेवण्यासाठी आहे, किंवा नवरीची ज्वेलरी आपण ज्यावेळेस देतो त्यावेळेस त्याच्यामध्ये आपण ठेवू शकतो.
गेट.
किंवा हे मोठी साईज जी आहे, मोठी साईज आहे ती साड्या वगैरे देण्यासाठी आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत. इकडे पुन्हा आपण पाहू शकतो भरपूर व्हरायटी आहे या एंगेजमेंटचे जे ट्रे आहेत, तर पाहू शकता तुम्ही खूप सुंदर असे डिझाईन्स आहेत सगळ्याचे, बघू शकता. याची काय रेंज चालू होते?
खालचे जे आहे ते 750 पासून आहे.
ओके, ही खालची लाईन हे बघू शकता, हे 750 पासून आहेत आणि प्रत्येक डिझाईन जशी आहे त्यानुसार रेट वेगळे वेगळे आहेत.
त्याच्यानंतर हे हो
आणि ही वरची साईज येते.
वरची साईज 1550. तर पिंजऱ्याची थीम आहे,
ओके, बघू शकता इकडं पिंजरा थीम आहे आणि त्याच्यामध्ये एंगेजमेंट रिंग ठेवण्यासाठी छानसे डब्बी ठेवलेली आहे अशा छोट्या छोट्या साईजमध्ये, किंवा काही ठिकाणी आपल्याला बघू शकता आपण अशा प्रकारे ओपन सुद्धा आहे आणि लाईट वगैरे खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकता.
सायकल आहे,
हळदीच्या ट्रेची रेट विचारू ताईंना. ताई, याचा रेट काय हळदीचा जो ट्रे तो?
हळदीचा ट्रे आहे. तो या साईज पासून स्टार्ट होतो. ह्याच्यामध्ये अशा 3 साईज आहेत. तर ही 350, 550 आणि 750 अशा 3 साईज अवेलेबल आहेत, हळदी आणि मेहंदी.
ओके ओके, ही बघू शकता ही 350. पाहू शकता हळदी मेहंदीसाठी यूज करू शकतो आपण हे. त्यानंतर ही जी आहे ही याच्यापेक्षा मोठी साईज आहे आणि त्याच्यापेक्षा मोठी साईज ही तुम्ही इथं बघू शकता. जी साईज हवी ती तुम्हाला इथं मिळणार आहे. आणि त्याचसोबत इकडे बघू शकता एंगेजमेंटसाठी सुद्धा खूप छान असं आपल्याला अंगठ्या इथं आपण लावू शकतो दोन्ही याच्यामध्ये. खूप छान असा ट्रे आहे. इकडे बघू शकता डेकोरेटिव्ह भरपूर माळा, भरपूर प्रकारच्या माळा आहेत इथं.
त्यानंतर चौरंग पाट या सुद्धा गोष्टी इथं तुम्हाला मिळणार आहेत. आणि आता इथं आपण बघतो आहोत ते एंगेजमेंट किंवा हळदीसाठीचे ट्रे आहेत. खूप छान असे डेकोरेटिव्ह केलेले आहेत. बघू शकता तुम्ही, भरपूर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा. आपण आता त्याचे रेट सुद्धा ताईंना विचारू. ते बघू शकता, खूप सुंदर अशी बैलगाडी आहे, खूप छान अशी आहे. ही पण पाहू शकता तुम्ही. रुखवतामध्ये ठेवण्यासाठी खूप सुंदर अशा वस्तू इथं तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्याच्यामध्ये साईज सुद्धा भरपूर अवेलेबल आहेत, लहान मोठ्या साईजमध्ये आहे. ही जी आहे ती बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर अशी बैलगाडी आहे. हे पण तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं आहे. आपण याच्यामध्ये दिवे लावू शकतो आणि पूर्ण छानपैकी डेकोरेटिव्ह वगैरे करू शकतो आपण याला, पाहू शकता. तर याची प्राइस काय?
त्याची 300 पासून आहे, 300, 550 आणि 750.
300 पासून. ओके, बघू शकता हे जे आहे हे 300च आहे. त्यानंतर मोठी साईज आहे 550 आणि त्यापेक्षा मोठी साईज आहे 750 रुपये. तर खूप छान असं आहे हे, बघू शकता तुम्ही. इकडे हे तुम्ही बघू शकताय, मुलीच्या जन्मापासून ते मुलीचं सगळं शिक्षण, ती लहान मोठी होईपर्यंत, त्यानंतर तिचं शिक्षण, नंतर तिचं लग्न, तिचं डोहाळ जेवण, अशा प्रकारचं हे सगळं थीम आहे इथं केलेली, जागरण गोंधळ वगैरे सगळ्या गोष्टी. तर अशा प्रकारचं सुद्धा तुम्ही थीम इथं घेऊ शकता. भरपूर व्हरायटी आहे त्याच्यामध्ये सुद्धा. आणि आता आपण जाणार आहोत रुखवतामध्ये जे वाळवण वगैरे ठेवतो आपण सगळं, कुरडई, पापड, शेवया वगैरे, तर त्या सगळ्या गोष्टी बघू शकता इकडं भरपूर आणि फ्रेश आणि छान असं क्वालिटी आहे याची. आणि तुम्हाला घरी काहीच करण्याची गरज नाही, कोणताच पापड किंवा कुरडई, शेवई काहीही करण्याची गरज नाही, सगळं इथं मिळणार आहे तुम्हाला, बघू शकता तुम्ही. आणि शेवयासुद्धा भरपूर फ्लेवरमध्ये आहेत इथं. त्यानंतर सांडगे वगैरे सगळं काही मिळणार आहे, उपवासाचं वगैरे सगळं.
बघू शकताय, खूप सुंदर अशी गुळाची ढेप आहे ही, मोदकच्या आकारामध्ये आहे. रुखवतासाठी खूप सुंदर अशी आहे. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर अशा रेग्युलर ढेप आहेत आणि पापड जे आहे ते पापड भरपूर कलर्समध्ये वगैरे, शेवया मिळणार आहे. जे पण आपण रुखवतासाठी तयार करतो आपण वाळवणाचे पदार्थ, तर ते सगळे तुम्हाला इथं मिळणार आहेत. बघू शकता.
हे बघा, हे.
तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. आणि पुण्यामध्ये कोणते कोणते शॉप्स आहेत तर हे तुम्हाला नक्कीच सगळ्यांना समजणार आहे. डिटेल ॲड्रेस वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये पोस्ट केलेलाच आहे, तो सगळ्यांनी नक्की पहा. आणि फोन नंबर दिलेला आहे, जरी तुम्हाला ॲड्रेस नाही सापडला तरी कॉल करून त्यांना तुम्ही विचारू शकता आणि या शॉपला तुम्ही नक्की भेट देऊ शकता. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.